ओम श्री सद्गुरु परमात्मने नमः. भगवद्गीतेचा 12वा अध्याय 6वा आणि 7वा श्लोक. ये तु सर्वाणि कर्माणि मयि सन्न्यस्य मत्परः अनन्येनैव योगेन मां ध्यायन्त उपासते तेषामहं समुद्धर्ता मृत्युसंसारसागरात् भवामि न चिरात् पार्थ मय्यावेशितचेतसाम. अर्थ पाहूया. जे मतपरायण भक्तजन सर्व कर्मे माझ्या ठिकाणी अर्पण करून मज सगुणरूप परमेश्वराचीच अनन्य भक्तियोगाने निरंतर चिंतन करीत उपासना करतात, हे अर्जुना, त्या माझ्यात चित्त गुंतवलेल्या प्रेमी भक्तांचा मी तत्काळ मृत्यूरूप संसार सागरातून उद्धार करणारा होतो. तर 12व्या अध्यायाच्या सुरुवातीला विचारलं होतं अर्जुनाने की बाबा तुझी निर्गुण निराकार अशा ब्रह्मरूपाने उपासना करणारे किंवा तुझी सगुण रूपाने उपासना करणारे या अशा भक्तांमध्ये श्रेष्ठ कोण? तर त्याच्यामध्ये सांगितलं होतं की निर्गुण निराकाराची उपासना करणं हे थोडं कठीण आहे, त्याच्यामध्ये क्लेश अधिक आहेत, ते पण उत्तमच आहे. पण जे माझ्या सगुण रूपाची उपासना करतात तर त्यांच्याविषयी इथे सांगितलेलं आहे की जे मतपरायण भक्तजन म्हणजे काय? मतपरायण म्हणजे आपण कोणाला परायण होतो म्हणजे काय, की बाबा तोच माझा आधार, मी त्याचा आश्रित, तोच माझ्या जीवनाचं सर्वत्व, अशा प्रकारे ज्याची कृष्णाबद्दल परमात्म्याबद्दल भावना असते, असा जो भक्त जो आहे तो सर्व कर्मे माझ्या ठिकाणी अर्पण करून, आपण कसं अर्पण करतो आपल्याला माहिती आहे ना, की आपण परमात्म्याला आपण मंदिरात जातो की बाबा आपण केळी घेतली परमात्म्याला या म्हणजे कृष्णाच्या चरणी ठेवली, किंवा आपण 100 रुपये हुंडीमध्ये टाकले, तर आपण त्याचा विचार करतो का की बाबा या केळ्यांचं नंतर काय झालं, मी दिलेल्या 100 रुपयांचं काय झालं, त्याचा आपण विचार करतो का? तसं आपण जी कर्म करतो आणि ती पण मतपरायण होऊन, तर मतपरायण होऊन म्हणजे काय की युजली ज्यांना परमेश्वराची भक्ती ह्याचं महात्म्य नाही आहे तर ते करतात मी माझ्या मुलासाठी हे करतोय, मी माझ्या पतीसाठी हे करतोय, मी माझ्या स्वतःच्या सुखासाठी हे करतोय, मी माझं नाव व्हावं म्हणून हे करतोय, मी मला पैसे मिळावे म्हणून हे करतोय. पण भक्त कसा असतो, तो त्याची सगळी कर्म काय करतो की बाबा हां माझा परमात्मा जो आहे ना तो माझा प्रिय आहे, आईला जसं आपलं मूल प्रिय असतं, प्रेयसीला जसं प्रियकर प्रिय असतो, तसा हा परमात्मा माझा प्रिय आहे आणि त्याला खुश करण्यासाठी, तो खुश व्हावा ह्याच्यासाठी मी सगळी कर्म करेन. मग मी झाडू मारीन तर ह्याच्यासाठी की बाबा इथे परमात्मा नांदतोय, त्याला असं छान वाटेल ना घर स्वच्छ असेल तर, त्याच्यासाठी मी जेवण बनवते, त्याला मी खाऊ घालेन, त्याला नैवेद्य दाखवेन. तर मी जेवण बनवते, मी घर स्वच्छ ठेवते किंवा मी नोकरी करते किंवा मी जे काही कर्म करते ते माझ्या मुलामध्ये असलेल्या परमात्म्यासाठी, कृष्णासाठी, माझ्या पतीमध्ये जो परमात्मा वास करतो त्याच्यासाठी, अशी म्हणूनच कर्मे केलेली असतात. आणि ती कर्म किंवा जी कुठली कर्म आपण मनाने पण कर्म करत असतो, तर मनाने केलेली कर्म, शरीराने केलेली सारी कर्म, सारे ॲक्शन्स, सगळं जे काही आपण करतो ते परमात्म्याच्या चरणी अर्पण करतात, कृष्णाच्या चरणी अर्पण करतात. आणि कसं आपल्याकडे त्रिकाल संध्येचं आहेच महत्त्व. त्रिकाल संध्या म्हणजे काय, सकाळी तुम्ही 6 वाजता, दुपारी 12 वाजता आणि संध्याकाळी 6 वाजता तुम्ही काय करायचं, सगळी आपली कर्म जी आहेत ना ती परमात्म्याच्या चरणी अर्पण करून टाकायची. मग त्याचा विचार नाही करायचा की बाबा माझ्या हातून हे घडलं मग त्याचं काय फळ होईल किंवा मला असंच फळ मिळायला पाहिजे. अर्पण करून टाकायचं, सोडून टाकायचं सगळं, श्रीकृष्णार्पणमस्तू असं करून टाकलं की सगळी ती कर्म अर्पण केलेली असतात. तो भक्त काय करतो, असं त्रिकाल संध्या असं वेळोवेळी करतो. मी जे काय केलं ते परमात्म्याच्या चरणी अर्पण, संपूर्ण समर्पण. त्रिकाल संध्या केलं की आपला पूर्ण त्या दिवसाचा जो कर्माचा आहे ना तो निचरा होऊन जातो. आणि त्रिकाल संध्या जे करतात त्यांनी अजून एक स्टेप पुढे जाऊन काय करावं की दर तासाला एक शेवटी 2 मिनटं द्यावीत आणि या तासामध्ये मी जे काही विचार केले, माझे सारे मनानी आणि शरीराने झालेली कर्म परमात्मा कृष्णा तुझ्या चरणी अर्पण आहेत, तिथल्या तिथे निचरा करून टाकायचा. म्हणजे कर्माचा डोंगर होत नाही आणि मग तो आपल्याला भोगावा लागत नाही. आपल्याला माहिती आहे कर्माचं फळ भोगावं लागतं, पण तिथेच आपण अर्पण करून टाकलं की ती जबाबदारी कृष्णाची, आपल्यावरती ती जबाबदारी नाही. मग ते सगळी अर्पण करतात ते. आणि असं करून मग सगुण रूप परमेश्वराचीच अनन्य भक्तियोगाने निरंतर चिंतन करीत उपासना करतात. जसं आपण पाहिलं जसं की बस जो ज्याच्यासाठी जो प्रिय असतो ना त्याच्या मनात त्याचंच चिंतन चालू असतं. जसं एक तान्हुलं बाळ आहे, त्याची आई नोकरी करायला जाते, तर ती नोकरी करत असली तरी सुद्धा तिच्या मनात सतत त्या बाळाचंच चिंतन चालू असतं की बाबा काय करत असेल माझं बाळ, त्याला भूक लागली असेल का, त्याला असं झालं असेल का. किंवा एक प्रेयसी आहे, तिचा प्रियकर जो आहे तो दूर देशी कुठेतरी गेलेला आहे, तिच्या मनात ती इथे शरीराने काहीही कर्म करत असली तरी तिच्या मनामध्ये त्याचं चिंतन चालू असतं, तो काय करत असेल कुठे. तसं ज्याचा प्रिय परमात्मा कृष्ण आहे तर तो काहीही कर्म करत असेल, शरीराने काहीही घडत असलं तरी सुद्धा त्याचं मन जे आहे त्या मनामध्ये त्या कृष्णाचंच परमात्म्याचं चिंतन चालू असतं.
आणि ते निरंतर म्हणजे म्हणतात ना, असं थांबून थांबून नाही, सकाळी 5 मिनटं केलं, दुपारी 5 मिनटं केलं, संध्याकाळी 5 मिनटं केलं, असं नाही. निरंतर सतत त्याचं चिंतन चालू असतं. आणि हे चिंतन कुठल्याही रूपाने असू शकतं, की त्या परमात्म्याचं नाव, त्या नावाच्या अर्थामध्ये त्याचं मन लीन झालं आहे असं असू शकतं. परमात्म्याच्या लीला, त्याचं म्हणतात ना, त्याचं चिंतन, तेच सारखं नजरेसमोर, तेच त्यांच्या विचारांमध्ये चालू असतं. किंवा त्याच्या स्वरूपाचं चिंतन, परमात्म्याचं स्वरूप कसं आहे ते आपल्या शास्त्रांमध्ये वर्णित आहे, त्याचा त्यांनी अभ्यास केलेला असतो, त्या स्वरूपाचं चिंतन. अशा प्रकारे सतत त्या परमात्म्याचं चिंतन चालू असतं त्यांच्या मनामध्ये. आणि शरीराने जरी कर्म होत असली तरीसुद्धा मनामध्ये सतत तोच प्रवाह चालू असतो, तोच भक्तीचा, परमात्मा चिंतनाचा प्रवाह चालू असतो. असं ज्यांनी माझ्यामध्ये चित्त गुंतवलेलं आहे. आपण गोपिकांचं उदाहरण नेहमी ऐकतो की त्या सगळ्या आपापल्या घरी असायच्या, पण त्यांचं मन सतत कृष्णाकडे लागलेलं असायचं. आणि आत्ता पण इथे पण या जगामध्ये अनेक गोपिका आहेत. जो कृष्णावर प्रेम करतो तो स्त्री असो पुरुष असो, ती गोपिकाच आहे, ती गोपीच आहे. तर असं कृष्णामध्ये मन गुंतवलेल्या, परमात्म्यामध्ये मन गुंतवलेल्या प्रेमी भक्तांचा मी तत्काळ मृत्युरूप संसार सागरातून उद्धार करणार होतो. तर हा संसार कसा आहे? मृत्युरूप आहे. मृत्युरूप म्हणजे काय? एकदम क्षणभंगूर, सतत संपणारा. पहा, आत्ता आपलं हे शरीर आहे, आत्ता माझ्या शरीराचे जी कॉन्स्टिट्यूशन आहे, जी स्थिती आहे, ती पुढच्या क्षणी नाही आहे, म्हणजे मृत्यू झाला, पुढच्या क्षणी नाही आहे. माझ्या मनाचं जे, माझ्या अंतःकरणाचं जे कॉन्स्टिट्यूशन आहे, माझ्या मनातले जे विचार आहेत, आत्ता मी बाहेरचे 2 विचार ग्रहण करते, माझ्यातले 2 विचार बाहेर जात आहेत. माझं मनाचं कॉन्स्टिट्यूशन म्हणजे माझं चित्त आत्ता मेलं, चित्त आत्ता मेलं, शरीर आत्ता मेलं, दुसरं सुरू झालं, शरीर आत्ता मेलं, दुसरं सुरू झालं. तसंच प्रत्येक वस्तूचं पण आहे. प्रत्येक वस्तूमध्ये बदल होत आहे, प्रत्येक गोष्टीमध्ये बदल होत आहे. जगाची म्हणतात ना जे कॉन्स्टिट्यूशन आहे ते प्रत्येक क्षणी बदलते. म्हणजे प्रत्येक क्षणी ती जी वस्तू आहे ती त्याचं स्वरूप जे आत्ता बदलतं आहे, म्हणजे काय, मृत्यूरूप झालं. तर प्रत्येक क्षणी जग बदलणारं हे जग आहे, जे नश्वर आहे, जे क्षणभंगूर आहे, असा जो संसार आहे त्याच्यामधनं मी त्यांचा उद्धार करणार. पहा, इथे संसाराला समुद्राची उपमा दिली आहे. इमॅजिन करा, तुम्ही स्वबळावर समुद्र पोहून पार करताय. किती आपत्ती विपत्तींचा सामना करावा लागेल. बुडण्याची भीती, माशांचे भक्ष्य होणे, थकान आणि मृत्यू. आपल्याही जीवनात नाही का असे प्रसंग आहेत? कित्येक जण खचून जातात, उद्ध्वस्त होतात, आत्महत्येसारखा उपायसुद्धा अंगीकारतात. कृष्ण भगवान इथे म्हणत आहेत की मी या सर्वातून तुम्हाला पार करीन. हेल्थ इन्शुरन्स तब्येत बिघडल्यावर कामी येतो, लाईफ इन्शुरन्स मृत्यूनंतर कामी येतो, पण हा परमात्मा परब्रह्म कृष्ण हा असा इन्शुरन्स आहे, असा ॲश्युरन्स आहे की तो सर्व छोट्या मोठ्या प्रॉब्लेममधून आपल्या प्रेमी भक्तांचे रक्षण करतो.
होतो. आपण म्हणतो ना की आपण जसं एखाद्या नावेतनं जात असेल तर आपण कसं त्या नावाड्यावरती पूर्ण विश्वास ठेवतो, आपण विमानातून जाताना पायलटवर पूर्ण विश्वास ठेवतो, तसा आपला पूर्ण त्या परमात्म्यावरती विश्वास जेव्हा असतो, श्रद्धा जेव्हा असते आणि तसं ते आपलं समर्पण असतं, तेव्हा पायलटची जबाबदारी असते की बाबा विमानामध्ये जे बसलेत त्यांचं रक्षण करणं, त्यांना सुरक्षित पोहोचवणं. तसं आपण जेव्हा परमात्म्याला सरेंडर होतो, आपण जेव्हा परमात्म्याच्या चरणी समर्पित होतो, तो परमात्मा ती जबाबदारी खूप आनंदाने आणि प्रेमाने घेतो. एखाद्या वेळेस पायलट करू शकणार नाही, पण परमात्मा कधी चुकत नाही त्या भक्ताचं रक्षण करायला. त्या भक्ताचा भाव असा असतो की बाबा मी ना ती पतंग आहे आणि माझी दोर जी आहे ती त्या कृष्णाच्या हातात आहे, तो मला बरोबर मला कंट्रोल करेल, तो मला ढील देईल, कधी ओढेल, कधी बरोबर जाईल, इकडे जाईल, कधी तिकडे नेईल, पण तो माझं रक्षण करेल. तसं त्या भक्ताला पूर्ण विश्वास असतो आणि त्या विश्वासाला पूर्णपणे म्हणतात ना त्याचा कृष्ण त्याचा हे ठेवतो की बाबा त्याचं फळ देतो त्याला की बाबा तू माझ्यावर पूर्ण विश्वास ठेवला तर तुझ्या रक्षणाची जबाबदारी माझी. आणि जो पूर्णपणे परमात्म्याला समर्पित होतो, आपलं मन बुद्धी त्याच्या चरणी समर्पित करतो की तूच ह्याला चालवणारा, मी माझ्या बुद्धीने काही करणार नाही, म्हणजे माझ्या बुद्धीचा प्रेरक आणि चालक तूच आहे, अशा भावनेने जो कर्म करतो, अशा भावनेने ज्याचं शरीर आणि मन आणि धन चालतं, त्याचा उद्धार करणारा मी होतो, त्याचा संरक्षक मी होतो, त्याचा आधार मी होतो, त्याचा उद्धारक मी होतो. अशा प्रकारे कृष्णाने इथे आश्वासन दिलेलं आहे सर्व भक्तांना. तर आपण पण कृष्णाचे भक्त होऊया आणि कृष्ण आपला प्रेमी सखा, माता पिता बंधू असा भाव ठेवून आपणही त्याच्या चरणी समर्पित होऊयात. श्रीकृष्णार्पणमस्तू.